हरी ही सोंग सारिले या रूपे अनंते पुढे बहुत करणे आहे. माझी वाणी तुझी वर्णी गुण नाम ऐसे दे प्रेम काही कळा. आता लक्षात घ्या, भगवंतानं अनेक सोंग मध्ये अवतार धारण केले, अनेक भक्तांच्या पाठ मागे पुढे उभा राहे सांभाळीता आली आघात निवाराया अनेकांचे संकट निवारण केले. मग आता एवढंच नाही, मग जेव्हा भगवंताचं गोकुळामध्ये प्रागट्यकरण झालं, प्रागट्यकरण झाल्यानंतर गोकुळामध्ये सुखाचा महापूर वाहू लागला, सर्व गोकुळ गाव नाचू लागलं. मग जेव्हा नंदाच्या यशोदेच्या घरामध्ये भगवंत अवताराला आले, मग घरामध्ये चरित्र केलं. कोणत्या दशेमध्ये केलं?
चरित्र
आपल्या कीर्तनाला समारोप. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. देवा भगवंताने आणि चरित्र केलं, एदसे चरित्र केले नारायणे रांगता गोदने राखीत आहे. आता ते चरित्र कुठं केलं? चरित्र ते उच्चारावे केले देवी गोकुळे. आता गोकुळातलं चरित्र फक्त त्याचं उच्चारण करायचं आहे, आचरण करायचं. आचरण करण्याच्या भांगडीमध्ये पडू नये. एक व्यक्ती म्हणाला, देवानं सोळा हजार पत्न्या केल्या, मला दोन चार करायला काय हरकत आहे? म्हटलं खुशाल कर, पण देवाना बारा गाव अग्नी गिळला, तू अगरबत्ती गिळून दाखव. म्हणे भोले बाबानं गांजा पेला, हा पण भोले बाबाने विष पिलं, हा तू नुसतं चोप. लक्षात घ्या, आचरण करण्याच्या भांगडीत पडायचं. अरे नारदाची फजिती झाली, देवा सोळा हजार एकशे आठ एक. भगवंत म्हणाले ठीक आहे, भक्ताची इच्छा परिपूर्ण करणं माझं काम आहे. ज्या घरामध्ये मी नसेल त्या घरातली आपली बायको द्यायला कोण उदार आहे एवढा? पण देव उदार आहे ना. हा, लक्षात घ्या. पण नारदाची काय झाली? फजिती झाली. पण नारदाला मिळाली नाही आणि आसक्ती झाली. चला मला सांगायचं आहे, मग गोकुळामध्ये जेव्हा भगवंताचं प्रागट्यकरण झालं, देवानं अनेक लीला केल्या. आता एदसे चरित्र बाल अवस्थेतलं चरित्र आहे. तेव्हा भगवंत डाव्या पायाने रांगू लागले आणि डाव्या पायाने रांगत असताना घरातून भगवंताचा जन्माला येताबरोबर आणि चरित्र सुरू झालं. तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, रंगणी रंगनाथ तो म्या देखिला सरे, रंगणी रंगनाथ तो म्या देखिला सरे. गवळण दसवंती दसवंती पैसांगे, गवळण दसवंती आलिया कृष्णा गे कृष्णाची मागे, आलिया कृष्णा गे कृष्णाची मागे, तळवे भगवंत रांगू लागे, तळवे तळहात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत, हा डाव्यानं आणि गुडघ्यानं रांगत रांगत देवाचं चरित्र. हा चरित्र फक्त संत आणि भगवंताचं आहे. आपलं चरित्र आपलं चरित्र नाही आहे, कारण की हा देह नाश पावले पावणार आहे, याचं चरित्र होऊ शकत नाही. चरित्र फक्त संत आणि भगवंताचं आहे. म्हणून येदसे चरित्र केले नारायणे. देवानं गोकुळामध्ये आपलं प्रागट्यकरण अवतार धारण केल्यानंतर आता चरित्र लीला केल्या. रांगत रांगत आई जवळ गेले. आई दळण दळत होती. आई ए आई मला भूक लागली. यशोदा माता म्हणाले बस आता एकच घाण राहिला. आई साडेनऊ वाजले, आम्हाला भुका लागल्या. महाराज लई भूक लागली, थांबा थांबा. आई म्हणाले थांब कृष्णा, आई तुझं प्रेम माझ्यावर की दळणावर जात्यावर? भगवंत आता चरित्र लीला करू लागले, गंमत घेऊ लागले. भगवंत ऐकायला तयार नाही. यशोदा माता म्हणाली थांब थांब, भगवंत ऐकायला तयार नाही. भगवंत डाव्या पायाने रांगत रांगत गेले आई सांग देते की नाही मला खाण्याकरता दही दूध तूप लोणी? वर बघितलं, आई हे मटकं फोडू का फोडू का फोडू का? यशोदा माता म्हणाली फोडून तर दाखव, फोडून तर दाखव. आईला असं वाटलं हा कुठं फोडणार आहे, याला कुठं अजून उभं राहता येते. पण भगवंत कसा आहे, चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी. भगवंत हातामध्ये काठी घेतात आणि तिथं उभे राहतात आणि टार दिवशी मटकं फोडतात आणि संपूर्ण त्या मटक्यातलं आणि दही दूध तूप लोणी आणि पिठामध्ये मिसळून जातं. आई तीच काठी घेते, भगवंताच्या मागे जाते. थांब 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 थांब, थोड्या करू लागला, ऐकत नाही. अशा लीला भगवंतांना केल्या. एवढंच नाही, त्या डेऱ्यामध्ये घुसले आई सकाळच्या चार वाजल्यापासून आणि काय करत आहे, घुसळण करत आहे. पण दया लोण्याचा गोळा काही बाहेर वर येत नाही. घामाझोकल झाली, काय येत नाही लोण्याचा गोळा. हात घालून पाहिलं तर वर डायरेक्ट काय आली, शेंडी शेंडी सुधारण्याची शेंडी आली हातामध्ये. आई म्हणाले कृष्णा केव्हापासून? म्हणे आई सकाळच्या चार वाजेपासूनच आहे, पण तुला काही कळालं नाही मी कसं आहे. भगवंताने लीला घरातून केल्या. मग एवढंच नाही, भगवंत हळूहळू हळू मोठे होऊ लागले. आता घराच्या बाहेर घराच्या बाहेर शिरले, सवंगडी तयार केले, सुदाम्या वाकड्या बोबड्या पेंद्या अनेक सवंगडी जमा केली, मैत्री केली. आणि मैत्री करत असताना भगवंतांनी त्यांचं परीक्षण केलं. अरे गोपाळांनो, अरे आपलं गोकुळ गाव म्हणजे सामान्य नाही आहे. इथं सुख आहे, दही आहे, दूध आहे, तूप आहे, लोणी आहे. तुम्ही अगरबत्ती शाप का बरं? तुमच्या घरी खाण्याकरता काही नाही का? देवा घरी खाण्याकरता सर्व काही आहे, पण आम्हाला बाहेरच खाण्याची काय पडली आहे, भेलपुरी खाण्याची सवय पडली आहे. हा म्हणून का रे मग या ढेऱ्या तुमच्या चिप्पट झाल्या ना, चिप्पट. हा आणि देवा सगळं घरातलं दही दूध तूप लोणी हे आणि मथुरेच्या डेअरीला जातं, पण या डेअरीला काही भेटत नाही. मग चला आता आपल्याला चोरी करायची आहे. भगवंत म्हणतात, गोपाळ म्हणतात, देवा चोरी चोरी पाप आहे. अरे पण आपल्याला कशाची चोरी करायची आहे? दही दूध तूप लोणी याची चोरी करायची आहे. आपल्याला कोणाच्या आणि मिरच्या चोरायच्या नाही, आपल्याला कोणाचे सोने दागदागिने चोरायचे नाही. भगवंतानं लीला केली, चरित्र केलं, चित्त चोरी येले नंदाच्या, किंवा हरीने माझे हरिले चित्त भार वित्त. जेव्हा भगवंत प्रागट्यकरण झालं, सर्व गोकुळ गाव पाहण्याकरता आलं होतं, तर देवानं प्रत्येक गवळणीचं चित्त काय केलं, चित्त चोरी येले नंदाच्या. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, तिने वेदिले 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 मन मन वेधून घेतलं, मनाची चोरी केली, मन खेचून घेतलं, चित्ताची चोरी केली. असा भगवंत चतुरात शिरोमणी अनेक गोपाळांना सांगितलं, माझ्या मागे या, हळूहळू चला, कोणी कोणाशी न बोला, आजी देतो पोट भरी, पुढे म्हणाल तो हरी. सर्वांना खाण्याकरता दही दूध तूप लोणी दिलं. गवळणीच्या घरी चोऱ्या केल्या, पहाटे गवळणे तवते पालते दुधाने. आणि गवळणी म्हणू लागले, हा कृष्ण आमच्या घरी आला, सगळ्या दुधाने पालत्या घातल्या. हा यशोदेकडे तक्रार करतात, म्हणती नंदाची या पोरे आजी चोरी केली खरे. हा भगवंतानं खरी चोरी केली. आताचे चोर चोरी करतात, पण कशाची चोरी करतात? पैशाची ती खोटी चोरी आहे. पण माझ्या भगवंतानं दया दुधाची चोरी केली. पोटा करता कोणाची चपाती चोरली तर पाप लागत नाही. एखाद्या भिकाऱ्याला जर तुम्ही दिलं तर पुण्यच आहे. असो अशा प्रकारे भगवंतानं अनेक गवळणीच्या आणि मत्सरी केली, पदर ओढला, त्यांच्या गालाला दही काय लावलं, लोणी काय लावलं, एवढंच नाही मटके काय फोडले, अनेक भगवंतानं लीला केल्या. मग गवळणी आता त्रास दिल्या, त्रस्त झाल्या. यशोदेकडे तक्रार घेऊन गेल्या, ए यशोदे, हा तुझा कृष्ण फार खोडकर आहे, आमच्या घरी येतो आणि आमच्या सगळ्या दुधाण्या पालत्या करतो, एवढंच नाही आमच्या मुला बाळांना याने बिघडवलं. मला सांगा, आता भगवंतानं खरं बिघडवलं की घडवलं? आणि या जगाच्या पाठीवर फक्त घडवणारे संत आणि भगवंत आहे, पुढचं बोलत नाही राग येईल कोणाला. हा तो म्हणजे तपले तुम्हाला समजतं. या समाजाला सुधारण्याचं काम भगवंत आणि संतच करू शकता. म्हणून आज धर्म टिकून आहे. लक्षात घ्या, भगवंताचा अवतार त्याच्या करताय. चला मग असा भगवंताने लीला केल्या. यशोदा मातेने नवस केले, चोऱ्या बंद आणि खोड्या आणि भगवंताच्या बंद होण्याकरता नवस केला, सर्व काही केलं तरी बजेट काही बसला नाही. भगवंत यशोदा मातेला कळाला नाही. मग यशोदा माता म्हणाल्या, कृष्णा आता घरी राहायचं नाही, मग कुठं जायचं? आता वनामध्ये यमुनेच्या तीरी गाई चरण्याकरता जायचं. तेव्हा ती गाई चरण्याची शाळा होती. आता भगवंत गाई घेऊन रानामध्ये गेले यमुनेच्या तीरी. आता जे अघासूर, बकासूर, धेनुकासूर यांनाही नाश केलं. एवढंच नाही महाराज, ब्रह्मदेवाचं गर्व हरण केलं. एवढंच नाही, मर्दानी खेळ खेळले. हमामा होतो तो.
वा वा, कोणी काय देवाची सांगून नाही, काही तक्रार नाही ना कोणाची? चांगलं चालेल. हा, मग आता गाई चारायला रानामध्ये सोडल्या, हमामा आट्या पाट्या चेंडू फळी सर्व खेळ मर्दानी खेळ खेळले. मग आता गाई चरत होत्या, भगवंत गाई काही गोपाळ गाई चरण्याकरता गेले होते, काही गोपाळ भगवंतासोबत खेळ खेळत होते, अनेक खेळ खेळले. आणि भगवंता म्हणाले, देवा आता आम्हाला भुका लागल्या, चला वळू गाई, बैसू जो एके ठाई, बहु केली वनवना, पायी पीठ झाला चिन्ह, खांदी भारो काय खेळायाचे. महाराज आता तुमच्या कीर्तनाचे सुख काय सांगावं, झालं आता आमचे. हं चला सगळ्यांनी गाई वळल्या, माता गोलाकार बसली, आपापल्या शिदुऱ्या एकत्र केल्या. आता कोणाची काही कोणाचे काही, कोणाचा ठेचा भाकर होता, कोणाची आंबाड्याची भाजी होती, कोणाची कांद्याची भाजी होती, कोणाची शरण्याची भाजी होती, कोणाचे गुलाबजामुन होते, कोणाचं काय होतं, कोणाचं काय होतं. मग सगळं मिश्रित केलं आणि काला केला. आणि तो काला एकत्र केल्यानंतर गोलाकार कमला फुलाच्या मधोमधी भगवंत बसले. आणि बसल्यानंतर आणि सर्वांच्या मुखामध्ये एकमेका सुखी घालो, उखो दुनिया पुरती यो काला खाओ, हा एकमेका देवमुखी सुखे घालो. आता हा काला फक्त इथंच आहे, तो वैकुंठात. हा स्वर्गातील देव पाहत होते, इंद्रदेव ब्रह्मदेव म्हणे का रे भाऊ हा काही मेळ आहे हात, चला आपण. पण त्यांनी वारकरी व्हायला पाहिजे होतं, वारकरी झाले नाही. ते काल्याची आसे आणि देवगडी झाले मासे आणि लपून राहिले कुठं, यमुनेच्या डोहात. भगवंत म्हणाले आता खरगटे हात आहे ना ते यमुनेच्या पात्रामध्ये आणि धुवायचे नाही. म्हणून तेव्हा कुठं म्हणजे शंभूळ आला की लहानपणी कुठं पुसत होते, हा टिरीला, हा टिरीला पुसा, बरोबर. मग अशा प्रकारे भगवंताना तो गोपाळांच्या समवेत काला केला. तो का म्हणे काला कोते अभेद देखिला वैकुंठी तो ऐसे नाही कौल काही काल्याचे. जीव आणि शिवाचं ऐक्य म्हणजे काला. आता हा एवढा समाज गोळा झाला, हे आला म्हणता खरा काला.
हा खरा काला आहे, असा काला महत्वाचा आहे. आता हा काला करण्याकरता कोणाला पैसे जमा करावे लागले का? हा, जमा करावे लागले पैसे नाही. इतर कार्याकरता पैसा लागतो, पण धर्म कार्याकरता पैशाची आवश्यकता नाही. तिथं फक्त शुद्ध अंतकरणाची, भक्ती भावाची, प्रेमाची आवश्यकता आहे. हा, परमार्थ महाधन जोडी देवाचे. हा, असो अशा प्रकारे मग तोच काला साधू संतांनी आणि पंढरपुरामध्ये वाळवंटामध्ये, चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये केला. आणि तोच काला आपल्या या घरकुल नगरामध्ये पांडुरंग परमात्म्याच्या या सानिध्यामध्ये या भजनी मंडळीच्या सहकार्यानं, समस्त गुरुजन मंडळीच्या सहकार्यानं, उपस्थित सर्व श्रोते मंडळीच्या सहकार्यानं आता हा काला आपल्याला इथं भेटत आहे. असो, आता हाच काला आपल्याला सेवन करायचा आहे. शिंक्याचा अभंग होईल, सर्वांना जागेवर काला मिळेल. आपली कीर्तनाची सेवा समाप्त झाली आहे. बोलण्याच्या ओघामध्ये एखादा चुकीचा शब्द निघाला असेल, अ माझ्या बुद्धीचा दोष, जे काही बरोबर असेल तो गुरुदेवांचा, ज्ञानोबरायांचा, तुकोबरायांचा प्रसाद म्हणून सेवन करा. जाता जाता एकच आहे, धर्म कार्याकरता, संत सेवेकरता जसे आपण एकत्र आलो तसे आपण अखंडित जीवा जीव आहे, प्राण आहे तोपर्यंत एकत्र या, गुणा गोविंदानं आनंदानं बोला. समाजाचं संघटन कसं होईल हा निश्चय केला कर आपण करावा. हो, साधू संतांच्या आणि मार्गाने चालावं हा साधू संतांचा आणि संदेश तुमच्या समोर पोहोचवला. तरुण मुलं असतील, तरुण मुली असतील, त्यांनी धर्म कार्याकरता सहभाग घ्यावा. एक वाक्य बोलतो, सेवा संपवतो, लक्षात घ्या. आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये आपलं जे रक्त आहे हे धर्म कार्याकरता आपण समर्पित करा, इतर गोष्टी करता समर्पित कधी करू नका. जिस हिंदू का खून न खुले खून नहीं पानी है, जिस हिंदू का खून न खुले खून नहीं पानी है, जो अपने धर्म और राष्ट्र की रक्षा नहीं कर सकता उसकी जिंदगी बेकार है, उसकी जिंदगी बेकार है. भारत माता की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की जय. श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री.
विठ्ठल जय जय विठ्ठल.